हिवाळा आला आणि गाजराचा हलवा बनवलाच नाही असं होतच नाही. एक किलो गाजर म्हणजेच एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये आपण हा गाजर हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हिवाळ्याचे दिवस आहेत, बाजारामध्ये गाजर खूप सारे उपलब्ध आहेत. तर रवाळ, दाणेदार, अजिबात चिकट न होणारा अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हा हलवा बनवणार आहे. हा हलवा फ्रीजमध्ये ठेवला तर तो दहा दिवस आणि फ्रीजशिवाय तीन ते चार दिवस मस्त टिकून राहतो. रेसिपी एकदम सोपी आहे, तर चला करूयात एक किलोच्या अचूक प्रमाणांमध्ये आठ दिवस टिकणारा गाजराचा हलवा.
नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe marathi मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा मेनू आहे, आज आपण बनवतोय गाजराचा हलवा, ते सुद्धा कमी बजेटमध्ये. हिवाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे बाजारामध्ये गाजर खूप सारे उपलब्ध आहेत. मी याआधी सुद्धा गाजराच्या हलव्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, पण त्यामध्ये तेव्हा आपण खवा वापरला होता. तर या व्हिडिओमध्ये आपण अजिबात खवा किंवा मावा वापरणार नाही आहोत. अगदी कमी बजेटचा हा हलवा अगदी दाणेदार आणि रवाळ बनून तयार होतो. पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी माझ्या या Diksha's recipe marathीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण या हलव्यासाठी काय साहित्य घेतलंय ते पाहूया. तर इथे मी एक किलोच्या प्रमाणात गाजराचा हलवा तयार करणार आहे. तर त्यासाठी मी इथे बाजारातून एक किलो लाल चुटूक अशी गाजरं आणलेले आहेत आणि त्यावरचं साल काढून मी या पद्धतीने किसून घेतलेले आहेत. हा आहे गाजर एक किलोच्या प्रमाणामध्ये मी एक किलो गाजर किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे दूध वापरलेलं आहे. दूध आहे अर्धा लिटर आणि साखर घेतलेली आहे दोनशे पन्नास ग्रॅम. त्याचबरोबर इथे मी तूप घेतलेलं आहे. हे गाईचं तूप आहे, हे मी दोन ते तीन चमचे वापरणार आहे. त्याचबरोबर मी इथे काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये पिस्ते दोन, काजू दोन आणि बदाम दोन घेतलेले आहेत. हे मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रुट्स असतील तर वापरा, नसतील तर काहीच हरकत नाही. मी तुम्हाला दाखवायचं म्हणून, सुंदर दिसावं म्हणून मी ते ड्रायफ्रुट्स वापरलेले आहेत. असतील तर वापरा, नसतील तर काहीच हरकत नाही. टेस्टमध्ये काहीच फरक होत नाही, टेस्ट अगदी उत्तमच लागते. तुम्ही वापरा किंवा नका वापरू. त्याचबरोबर मी इथे घेतलेली आहे वेलची पूड. वेलची पूड आहे एक चमचा. सगळ्यात लास्ट आपण याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. पटकन सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून घेते. गॅस मिडियम करायचा आहे. त्यावरती मी या पद्धतीची एक कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालून घेऊयात. जास्त तूप वापरायचं नाहीये, दोनच चमचे तूप वापरायचे फक्त. बघा या पद्धतीने. आणि तूप छान गरम करून घ्यायचंय. तूप छान गरम झालं की आपले हे गाजर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, आपले तूप छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये हे पूर्ण गाजर मी घालून घेते या पद्धतीने.
आता तुम्हाला याची क्वांटिटी जास्त वाटत असेल, पण जसजसं हे शिजत जातं तसतसं याची क्वांटिटी कमी होत जाते आणि कलर सुद्धा चेंज होतो. हे बघा, सगळं गाजर मी याच्यामध्ये घालून घेतलंय. आता याला असं हलवत हलवत छान असं दोन ते तीन मिनिटे आपण परतून घेऊयात. तुम्ही बघू शकाल, हे बघा याची क्वांटिटी थोडी कमी झालेली आहे. एक दोन मिनिटे मी याला छान परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण या स्टेजला दूध घालणार आहोत. हे अर्धा लिटर दूध आहे, साई सकट मी पूर्णपणे वापरणार आहे याच्यामध्ये. हे बघा, सगळं दूध मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे छान असं एकजीव मिक्स करून घेऊयात आणि याला अजून तीन ते चार मिनिटे चांगलं असं शिजवून घेऊयात. हे बघा, बऱ्यापैकी याची क्वांटिटी कमी झाली, याचा कलर सुद्धा चेंज झालाय, थोडासा फेंट वाटतोय. मगाशी खूप लाल होता, आता फेंट दिसतोय, म्हणजेच गाजर बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता या स्टेजला आपण असं तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर असंच थोडं थोडं दाबत दाबत याला मिक्स करून घ्या, म्हणजेच छान असं मिक्स होतं आणि बारीक होतं हे गाजर. हे बघा, माझ्याकडे मॅशर आहे म्हणून मी मॅशरने हे छान असं दाबत दाबत मिक्स करून घेते या पद्धतीने. हे बघा, असं केल्याने काय होतं की आपला हलवा छान दाणेदार मऊ लुसलुशीत बनवण्यासाठी मदत होते, त्यामुळे ही स्टेप नक्की करा. हे बघा, या पद्धतीने आपण हे पूर्ण गाजर मॅश करून घेऊयात. हे बघा, बऱ्यापैकी आपलं दूध छान असं आटलेलं आहे पूर्णपणे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये घालणार आहोत ही साखर. साखर मी घेतलेली आहे दोनशे पन्नास ग्रॅम. एक किलो गाजरला ही साखर अगदी पुरेशी होते, अगदी परफेक्ट होतो हलवा. हे बघा, आता छान असं मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर इथे मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेत, त्याच्यातले थोडेसे ड्रायफ्रुट्स मी ह्याच्यामध्ये घालून घेते. हे बघा, आणि हे छान असं हलवून घेते. याचा कलर जरी आता चेंज झालेला असेल, फेंट दिसतोय, पण आता पुन्हा याचा कलर बघा आहे तसा येईल आपण, कारण याच्यामध्ये आता साखर घातली. साखर छान याच्यामध्ये मिक्स झाली, विरघळली की याचा कलर सुद्धा चेंज होतो. तुम्ही बघू शकाल याला साखरेचं पाणी सुटलेलं आहे. आता हे पूर्णपणे पाणी आटस्तोपर्यंत आपण हे असं शिजवून घेणार आहोत. पूर्ण पाणी आटवून घ्यायचं याच्यातलं हे साखरेचं. दोन ते तीन मिनिटे याला मी आणखीन शिजवून घेतलेलं आहे. याच्यातलं पाणी बरंचसंच आटलेलं आहे, साखरेचं पाणी तयार होतं ना. आणि याचा कलर पण बघा आता आहे तसा येऊ लागलेला आहे. याचं पूर्ण पाणी आटलं की याचा कलर सुद्धा अजून बऱ्यापैकी चेंज होईल. अजून एक तीन मिनिटे आपण याला हलवत हलवत असंच शिजवून घेऊयात.
हे बघा, पूर्णपणे याच्यातील साखरेचं पाणी किंवा दूध पूर्णपणे आटलेलं आहे. याचा कलर पण तुम्ही बघा, एकदम लाल पुन्हासारखा परत आलेला आहे आहे त्याचा. आता हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे, म्हणजेच आपला हलवा तयार झालेला आहे. पण हाच हलवा आपल्या दाताखाली चिवट किंवा चिकट लागू नये, अगदी दाणेदार मऊ तयार व्हावा यासाठी आपण इथे एक एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत, ते आता आपण करूयात. आता ही कढई मी इकडे ठेवते आणि याच्यावरती एक तडका पॅन ठेवून घेते. त्यामध्ये आपण दोन चमचे तूप घेणार आहोत. तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तुपाचा तडका आपण या हलव्यावरती घालून घेणार आहोत. तूप छान गरम करून घ्यायचंय. गॅस मंद आहे, हे बघा. आता मी ही कढई इकडे ठेवून घेते आणि त्याच्यामध्ये आता आपण हा तडका देणार आहोत. सर असा आवाज आला ना, एवढंच तूप आपल्याला छान गरम करून घ्यायचंय. हा तुपाचा तडका दिल्यामुळे काय होतं माहितीये का, आपला जो हलवा असतो तो दाताखाली चिवट किंवा चिकट अजिबात लागत नाही, छान रवा आणि दाणेदार असा तयार होतो. आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा घेतलेली ही वेलची पूड. सगळ्यात शेवटी घालायची म्हणजे त्याची चव आणि सुवास आहे तसा टिकून राहतो, त्यामुळे सगळ्यात लास्ट आपण वेलची पावडर घालणार आहोत आणि हे छान एकजीव एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. कसं असतं माहितीये का, पारंपरिक पद्धत ती पारंपरिक पद्धत. या पद्धतीने तुम्ही एकदा हलवा करून बघा, बघा काय मस्त आणि टेस्टी तयार होतोय. काही जण असं पण करतात की गाजर कट करून घेतात आणि कुकरमध्ये ते एकदमच सगळं घालून घेतात आणि तो हलवा शिजवून घेतात. अगदी शॉर्टकट पद्धत वापरतात, पण त्या हलव्याला पाहिजे तशी चव येत नाही. त्यामुळे या हलव्याला थोडासा वेळ जातो, पण खायला एकदम मस्त दाणेदार रवाळ असं तयार होतो. या स्टेजला आपला हलवा छान असा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणखीन मी यावरती थोडेसे ड्रायफ्रुट्स घालून घेते. हे बघा, अगदी कमी बजेटमध्ये आपण हा हलवा तयार करून घेतलेला आहे. अगदी घरच्याच उपलब्ध साहित्यांमध्ये तयार होणार आहे. हलवा खायची इच्छा झाली फक्त गाजर घेऊन या आणि लगेचच हलवा बनवायला घ्या.
हे बघा, आपला छान दाणेदार असा हलवा बनवून तयार झालेला आहे. आता मी एका बाउलमध्ये हा काढून घेते या पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकाल किती छान सुंदर दिसतो. याचा कलर पण तुम्ही बघू शकता काय मस्त आहे तसा आलेला आहे. दिसायला किती छान दिसतोय. हा जितका दिसायला सुंदर दिसतोय ना तसाच खायला सुद्धा अप्रतिम लागतो. या पद्धतीने मी हा सगळा काढून घेते.
कल्पना दीक्षाच्या स्वप्नाचं गंध.
हा बघा, अगदी कमी बजेटमध्ये मी हा हलवा तयार करून दाखवलेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा सोप्या आणि नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वस्थ राहा, मस्त खा. धन्यवाद.